नमस्कार, मी AsHwiNi आणि नेहमीप्रमाणे मनापासून स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये. शारदीय नवरात्र उत्सवाचा आजचा नववा दिवस, अर्थातच आजची महानवमी आणि महानवमीच्या दिवशी माता सिद्धिदात्रीचे पूजन केले जाते. दुर्गा मातेच्या शेवटच्या रूपाने ही माता प्रतिनिधित्व करते. सिद्धिदात्री या शब्दाचा अर्थ असा होतो की सिद्धी म्हणजे अलौकिक शक्ती आणि क्षमता आणि दात्री म्हणजे देणारी. अनेक प्रकारची सिद्धी देणारी माता अर्थातच सिद्धिदात्री माता. ही माता कमळावर विराजमान असून ती चतुर्भुज आहे. तिच्या हातांमध्ये कमळ, गदा, शंख आणि सुदर्शन चक्र आहे. ह्या मातेचे मंदिर हिमाचल प्रदेश येथील नंदा पर्वतावर असून ते खूप मोठे तीर्थक्षेत्र आहे. ह्या देवीच्या पूजा उपासनेने भक्तांना अनेक प्रकारचे सुख, समृद्धी तसेच सिद्धी प्राप्त करण्याची शक्ती मिळते. आजच्या दिवशी गुलाबी रंग परिधान करणे विशेष शुभ आहे. हा रंग प्रेम, करुणा आणि सद्भावना दाखवतो, तसेच शांती, सौंदर्य आणि स्नेह देखील दर्शवतो. तर हे होतं आजच्या दिवसाचं आणि आजच्या देवीचं महत्त्व. ह्या नऊ दिवसांमध्ये आपण जाणून घेतलं नऊ देवींचं आणि नऊ दिवसांचं महत्त्व. मी आशा करते की तुम्हाला माझे व्हिडिओ जे आहेत ते आवडले असतील. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय अंबे मा.